नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मका पिकाची लागवड करत असाल तर मका पिकामध्ये तण नियंत्रण करणं खूप गरजेचं काम आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये मका पिकामध्ये कुठलं बीजनाशक किंवा पेरणीसोबत तुम्ही कुठलं तणनाशकाचा वापर करू शकता या संदर्भात परिपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या शेतीविषयक युट्यूब चॅनल, इन्स्टा पेज आणि कृषी वाईबच्या बोंद्रे ॲग्रीटेकच्या पेजमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मका पिकाची लागवड करत असाल तर मका पिकाची लागवड केल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी तुम्ही तणनाशकाचा वापर करू शकता. ते म्हणजे जे काय ॲट्राजिन पन्नास टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये जे काय तणनाशक येतं ते तुम्ही वापर करू शकता. ते वापरायचं कसं, तर तुम्ही बघू शकता आता मी माझ्या शेतामध्ये तणनाशकाचा वापर करत आहे खताच्या माध्यमातून. जे काय ॲट्रेजिन आहे ते ॲट्रेजिन तुम्हाला घ्यायचं आहे, पर एकरला एक किलो घ्यायचं आहे. एका एकरमध्ये तुम्ही जे काय एक बॅग खत टाकत असाल दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा वीस वीस झिरो तेरा किंवा कुठल्याही प्रकारचं जर तुम्ही बेसल डोसमध्ये मका लागवड केल्यानंतर लगेच कुठलंही खत असेल तर त्या खतामध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ते ठिकाणी खतामध्ये एक किलो पावडर मिक्स करून घ्यायची आणि पूर्ण शेतामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं ते फेकत फेकत चालायचं आहे. येणं काय जे का तुमचा मका पिकामध्ये जे काय गोलपानाचं तण ते उगणार आहे ते उगणार नाहीये चाळीस दिवस. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर मका पिकाचं तण नियंत्रण करत असेल तर तुम्ही ॲट्रेजिनचा वापर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.